डॅम्स किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आत्ता एक ट्रेंड सुरू आहे, नवऱ्याला विचारून त्याचा आवडता पदार्थ खायला करायचा आणि तो त्याला पोटभर खाऊ घालायचा. म्हटलं चला आपण पण मागं नको राहायला, या ट्रेंडमध्ये सामील होऊयात. मग रविवार स्पेशल मूग डाळीची भजी करायची होती. मूग डाळ एक वाटीभर घेतली आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली. नंतर धुतलेली मूग डाळ 2 तास पाण्यामध्ये भिजत घातली. हे बघा, 2 तास ठेवल्यानंतर मूग डाळीच्या भजीत काय काय घालायचं म्हणून सगळं साहित्य बाहेर काढून ठेवलं. फ्रीजमध्ये स्टोअर केलेला लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि कोथिंबीर हे सगळं साहित्य एकत्र करून घेतलं आणि बाकीच्या कामांना लागले. बरोबर 2 तासानंतर डाळ छान भिजली. भिजलेली डाळ पाण्यातून उपसून घेतली आणि हे बघा, हे एवढे एक चमचाभर जिरे काढून घेतले. आता ही उपसलेली डाळ डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात घालून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळीसोबतच लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिरे, मीठसुद्धा घालून घेतलं. मीठ डाळ वाटताना घातलं तरीही चालेल किंवा डाळ वाटून घेतल्यानंतर घातलं तरीही चालेल. थोडंसं सैलसर होतं पण काही हरकत नाही, पुन्हा ते भजी करताना छान मिळून येतं. हे बघा, असं बारीक झालं, दिसायलाही छान दिसतं. आता त्याच्यामध्ये हळद घालून घेऊयात. तुम्हाला जर आणखीन तिखट आवडत असेल ना तर रंगाची पूड किंवा तिखट लाल पूड घातली तरी चालेल. आता त्यानंतर मीठ घालून घेतलं आणि कढई तापत ठेवली. लोखंडी कढई आहे, पटकन तापली. मग तापलेल्या कढईमध्ये गरजेनुसार तेल घालून घेतलं. फार घातलं की नाही की उरलेल्या तेलाचं काय करायचं असा प्रश्न पडतो, म्हणून जेवढं आवश्यक आहे तेवढंच 1.5 वाटी तेल घालून घेतलं, म्हणजे साधारण भजी बुडतील एवढं. आणि चमच्यानी भजी घालून घेतली. अशी थोडी थोडी भजी घातली आणि ट्रेंडमध्ये सामील झाले. हे बघा, एकदम हलकी झाली आहेत, आतमध्ये पण वरनं कुरकुरीत, आतमध्ये मऊ, इतकी छान झाली की नाही. आणि तेलात अगदी लगेचच तरंगायला लागली. बारीक गॅसवर तळते, थोडासा वेळ जातोय पण रंग लालसर येतो आणि वरनं अगदी कुरकुरीत होतात. अशी ही पटकन होणारी मूग भजी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे बघा, सॉसबरोबर खायला एकदम छान लागतात, दिसायलाही छान दिसतात आणि पोटभर पण होतात. बघा, आतमध्ये मऊ आहेत की नाही, अशी दोन्ही हाताने सॉसमध्ये बुडवायची आणि